नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे काही विशेषतः महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये जे यश मिळालं, हे यश मिळण्यामागे वेगवेगळी कारणं दिली जातात. त्याच्यामधले एक कारण होतं ते म्हणजे मुस्लिम मतदारांनी एक गठ्ठा मतदान जे आहे ते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं आणि त्याच्यामागचं कारण होतं की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हे मतदान होतं. त्याचे अनेक पुरावे जे आहेत ते समोर आले, ज्याच्यामध्ये अनेक असे व्हिडिओ समोर आले ज्यात मुस्लिम नेत्यांनी, धर्मगुरूंनी किंवा मुल्ला मौलवींनी हे सांगितलं होतं की त्यांनी म्हणजे लोकांनी, मुस्लिम मतदारांनी कोणाला मतदान करावं, कोणकोणत्या उमेदवारांना मतदान करायचे हे स्पष्टपणे सांगणारे असे व्हिडिओ समोर आले. फतवे काढण्यात आले की आपल्याला कोणाला मतदान करायचे, महाविकास आघाडीच्या कोणत्या उमेदवारांना मतदान करायचे आणि तशा पद्धतीचंच एक गठ्ठा मतदान हे महाविकास आघाडीला झालं आणि त्यातून महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार निवडून आले हे पाहायला मिळालेलं आहे. आणि तशी आकडेवारीसुद्धा म्हणजे ज्या वेळेला हे सगळे रिझल्ट आले, तपशीलवार त्याची माहिती समोर आली, तसं तसं समजायला लागलं की जिथे मुस्लिम बहुल भाग आहेत त्या ठिकाणी एक गठ्ठा मतदान हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना झालं आणि महायुतीचे जे उमेदवार होते त्यांना अत्यंत कमी मतं जी आहेत ती त्या ठिकाणाहून मिळालेली आहेत. त्यामुळे हे पूर्णपणे स्पष्ट आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदारांनी ठरवून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जिंकवायचं, भाजपच्या विरोधात किंवा महायुतीच्या विरोधात मतदान करायचं हे ठरवलेलं होतं. आता विधान परिषदेमध्ये, विधान परिषदेशिवाय निवडणूक आहे काही दिवसांनी, विधान परिषदेमध्ये म्हणजे वरिष्ठ सभागृहामध्ये दोन जे आमदार होते ते आता मुस्लिम जे प्रतिनिधित्व करत होते मुस्लिमांचं ते आता त्यांचा कार्यकाळ संपुष्टात येतोय. म्हणजे काँग्रेसचे वजाहत मिर्झा म्हणून आहेत आणि राष्ट्रवादीचे बाबाजानी दुर्राणी यांचा कार्यकाळ संपुष्टात येतोय आणि त्यातून एक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे अर्थात मुस्लिम नेत्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे किंवा काँग्रेसच्या एकंदरीत वर्तुळामध्ये त्याची चर्चा सुरू झालेली आहे की आता वरच्या सभागृहामध्ये मुस्लिमांचं प्रतिनिधित्वच नाही आहे.
काँग्रेसचा पहिल्यापासून एक दृष्टिकोन राहिलेला आहे लांगुल चालनाचा की मुस्लिमांना त्यांची हक्काची अशी उमेदवारी मिळायला पाहिजे, मुस्लिमांना हक्काच्या जागा मिळायला पाहिजेत. अल्पसंख्याक या नावाखाली म्हणजे अल्पसंख्य असलेले अनेक गट आहेत, अनेक वर्ग आहेत, पण त्यांचा कधी विचार होत नाही तेवढा प्राधान्याने. पण अल्पसंख्य म्हटल्यावर मुस्लिमांना मात्र हक्काची जागा मिळाली पाहिजे, दोन जागा असाव्यात, एक जागा असावी किंवा मुस्लिम प्रतिनिधित्व असलंच पाहिजे, अशा पद्धतीचा एक पहिल्यापासून परंपरा राहिलेली आणि ते काँग्रेसने सुरू ठेवलेली. आणि त्या अनुषंगाने आत्ता या विधान परिषदेमध्ये जे दोन हे आमदार होते त्यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर मुस्लिम प्रतिनिधित्वच नाही आहे विधान परिषदेत. मुस्लिम प्रतिनिधित्व नसेल तर काय होणार, अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मग ही मागणी पुढे येऊ लागलेली आहे की निदान विधानसभेमध्ये तरी हे प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये. लोकसभेला आपण पाहिलं की मुस्लिम उमेदवार नव्हते. महाविकास आघाडी भलेही मुस्लिम मतदारांवर विजयी ठरली असली, मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतं जी आहेत ती त्यांना मिळाली असली तरी मुस्लिम उमेदवार त्यांनी दिले नाहीत, त्यामुळे प्रचंड नाराजी होती. आणि आपण हे पाहिलं ज्या उत्तर मध्य मुंबईमध्ये जिकडे वर्षा गायकवाड उमेदवार झाल्या त्यावेळेला नसीम खान हे नाराज झाले होते, कारण तिथे मुस्लिम उमेदवार हवा अशी त्यांची मागणी असावी, म्हणजे स्वतः त्यांच्या स्वतःबद्दल ते कदाचित विचार करत असावेत, पण त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळाली नाही. अर्थात सगळ्या ठिकाणी मुस्लिमांनी एकगट्टा मतदान करून महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाच विजयी केलं, पण हा प्रयत्न तेव्हा झाला होता की मुस्लिम उमेदवार पाहिजेत, पण ते मात्र महाविकास आघाडीने दिले नाहीत. मग निदान यावेळेला विधान परिषदेत आता मुस्लिमांचं प्रतिनिधित्व नाहीये, संपुष्टात आलेलं आहे, तर आता विधानसभेमध्ये तरी आम्हाला जागा द्या, आमच्या हक्काच्या जागा द्या, अशा पद्धतीची मागणी जी आहे ती केली जाऊ लागलेली आहे. काँग्रेसचे नेते माजी खासदार हुसेन दलवाई दिल्लीला गेले होते मध्यंतरी आणि त्यांनी जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली आणि त्यांनाही गोष्ट सांगितलेली आहे की आम्हाला विधानसभेमध्येही जागा मिळाली पाहिजे, आम्हाला या हक्काच्या जागा मिळाल्या पाहिजेत. म्हणजे हक्काच्या का झाल्या? खरं तर हक्काच्या असता कामा नये, हक्काच्या अशा कोणाच्याच जागा नाही आहेत. हिंदूंना काय हक्काच्या जागा मिळतात, जैन समाजाला मिळतात, बौद्धांना मिळतात, असं काही नाही. हक्काच्या अशा कोणत्या धर्मानुसार जागा नाही आहेत, पण मुस्लिमांना मात्र हक्काच्या जागा पाहिजेत असं एक सुरुवातीपासून परंपरा जी आहे ही काँग्रेसने सुरू ठेवलेली आहे आणि त्यातून आता या पद्धतीने मागणी होऊ लागलेली आहे.
की लोकसभेला आम्हाला उमेदवाऱ्या दिल्या नाहीत, आता विधानसभेला तरी द्या. म्हणजे एक प्रकारचा इशारा आहे की जर तुम्ही आम्हाला या उमेदवाऱ्या दिल्या नाहीत तर मतदानाच्या बाबतीत आम्ही काय करायचं ते ठरवू. जसं एक गट्टा मतदान लोकसभेला केलं तसं विधानसभेला करायचं का? जर आम्हाला उमेदवाऱ्या दिल्या नाहीत तर तसं एक गट्टा मतदान करू का आम्ही? हे बघा आता तुम्ही. असा एक प्रकारचा इशारा जो आहे तो या मुस्लिम नेत्यांकडून दिला जातोय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, आणि त्यामुळे अर्थातच महाविकास आघाडीला विचार करावा लागेल. आणि आता त्यांची नैतिक जबाबदारी बनलेली आहे, कारण ते खुश झाले होते की आपल्याला मुस्लिम मतदारांनी सगळी मतं दिल्यामुळे आपण कसं महायुतीला पराभूत करून दाखवलं किंवा मागे सारलं. त्यांची जी अपेक्षा होती चाळीस जागा जिंकू, त्या चाळीस जागा ते जिंकू शकले नाहीत, आपणच एकतीस जागांवर विजय मिळवू शकलो. हे जे सांगतायत महाविकास आघाडीचे लोक, त्याच्या मागे कारण आहे हे मुस्लिम मतदार आहेत. पण आता या मुस्लिम मतदारांचा पुन्हा पाठिंबा जर मिळवायचा असेल तर मग विधानसभेमध्ये आपल्याला प्रतिनिधित्व द्यावं लागेल, कारण विधान परिषदेत तर दिलं नाही आपण. तिकडचे दोन आमदार होते तेही निवृत्त झालेले आहेत, आता निवृत्त होत आहेत म्हणजे. मग आता विधानसभेला हे प्रतिनिधित्व देण्याची जबाबदारी आपली आहे आणि ते आता कोण कसं देते ते बघायचंय. उद्धव ठाकरे किती मुस्लिम उमेदवार देत आहेत, काँग्रेस किती देते, राष्ट्रवादी काँग्रेस किती देते हे पाहायचंय येत्या काळामध्ये. पण ही जी काही सवय लावलेली आहे काँग्रेसने सुरुवातीपासून, अल्पसंख्याक जे आहेत म्हणजेच मुस्लिम, बाकी अल्पसंख्याकांच्या बाबतीत बाबतीत कोणताही विचार केला जात नाही, पण मुस्लिम उमेदवार दिलाच पाहिजे, त्यांना हक्काच्या जागा दिल्याच पाहिजेत हे ठरवलं जातं. आणि त्यातून मग हे लांगुल चालन जे आहे ते इतकी वर्ष केलं गेलं, त्याचे परिणाम आहेत. भारतीय जनता पार्टीला मतदान हे करणारच नाहीत, मुस्लिम मतदार हे मतदान करणार नाहीत, त्यामुळे आपल्याला करतीलच आणि करण्याशिवाय पर्याय नाही. हे काँग्रेसला चांगलं माहिती आहे, त्यांच्यासोबतच्या महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांनाही ते माहिती झालेलं आहे. आणि त्यातून मुस्लिमांना सातत्याने सांगणं की आम्हाला एक गट्टा मतदान करा, पण उमेदवारी देताना मात्र त्यांना उमेदवारी दिली जात नाही, हे लोकसभेत दिसून आलं. आता विधानसभेत काय होणार हे पाहायचंय. ते जर दिलं गेलं नाही तर मुस्लिम मतदार काय करणार? ते भाजपला तर मतदान करणार नाहीत, पण महाविकास आघाडीलाही तेवढ्या मोठ्या प्रमाणावर करतील का, किंवा काय करतील ते? मग कमी संख्येने मतदान करतील, त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल का, हे पाहणं उत्सुक्याचं ठरेल.
पण मुस्लिम मतदार जे आहेत ते याच्यातून धडा घेत नाही, ते फरफटत गेले तरी चालतील काँग्रेससोबत, पण मतदान काँग्रेसलाच करू ही त्यांची भूमिका राहिलेली आहे. आणि त्याचं कारण जे काँग्रेसने इतकी वर्ष लांगुल चालन केलं त्याचा परिणाम आहे. त्याच्यामुळे आज अशा पद्धतीने आपले हक्क मागितले जातात. हक्काने आम्हाला ह्या जागा दिल्या पाहिजेत, नाहीतर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, किंवा जर आम्हाला जागा मिळाल्या तर आम्ही तुम्हाला मतदान करू, या पद्धतीची भाषा वापरली जाऊ लागते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.